नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती सावित्रीबाई फुले यांच्यावरच आधारित बरीचशी भाषणे, लहान मोठी अशी वेगवेगळी भाषणे अपलोड झालेली आहेत, ते देखील तुम्ही नक्की चेक करा. त्याचबरोबर सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ, विविध प्रकारचे निबंध, भाषणे या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच चॅनलवरती मिळून जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवात आहे, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पहिलं वाक्य आहे, अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य आहे, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे किंवा उभा आहे. तिसरं वाक्य आहे, त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. चौथं वाक्य आहे, त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील होते. पाचवं वाक्य आहे, वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सहावं वाक्य आहे, विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले. सातवं वाक्य आहे, सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी इसवी सन 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. आठवं वाक्य आहे, त्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. नववं वाक्य आहे, सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, सतीप्रथा, केशोपन अशा वाईट प्रथांना विरोध केला. दहावं वाक्य आहे, दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योत मालवली.
तर अशा प्रकारचं हे 10 ओळींचं भाषण आहे. तर अनेक भाषणाचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, ते एकदा नक्की पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.